व्यासपीठ आणि समोर बसलेल्या सर्व माझ्या वाघांना आणि तर दोनच मिनिटं दिले त्यामुळं नावच घेताना माझे दोन मिनिटं मी सन्मान्य व्यासपीठ बोलतो खर तर मुद्दा हे आरक्षणाचा मी जेव्हा घरून निघालो आणि येताना वाघोबाचं मंदिर लागलं आणि हे जे काही समोर बसलेले वाघ आणि वाघिण आहेत जेव्हा वाघोबाचं मंदिर दिसेल तेव्हा त्याचं ते दर्शन घेणे आपलं प्रत्येकाचं काम आहे मी जेव्हा दर्शनाला गेलो आणि सांगितलं वाघोबाला की खूप संकटात आहोत आम्ही काहीतरी झालं पाहिजे हे संकट दूर सारलं पाहिजे आणि वाघोबाने मला सांगितलं काही घाबरायचं कारण नाही का वाघांच्या आणि वाघिन्यांच्या कल्पाती मागडं कधी येणार नाही त्यामुळे कसलाही तुम्हाला त्रास होणार नाही मित्रांनो मी पुन्हा सांगतो मी त्या दिवशी बोललो की एकोणीसशे त्रेसष्ट ला मी पुन्हा या ठिकाणी नमूद करतो की एकोणीसशे त्रेसष्ट ला पहिला मोर्चा निघाला आदिवासी मध्ये समाविष्ट करायचं आणि एकोणीसशे त्रेसष्ट आता ते आतापर्यंत हजारो मोर्चे निघाले पण संविधानाची ताकद एवढी मोठी आहे की यांना आरक्षण मिळालं नाही आणि कोणाची ना हिंमत झाली नाही ती द्यायची आपला समाज संकटात आहे आपलं अस्तित्व धोक्यात हो आहे जर तुम्ही मनोरच्या नाक्यावर उतरला त्यांनी विचारलं की मला कोंढाणला जायचंय काय उत्तर मिळत आहे माहिती हमको मालूम नाही पेलाला जा जाऊन विचारा की मला जाधव पडत जायचं आहे तेव्हा उत्तर मिळतं हमको मालूम नाही आणि म्हणून आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे आम्ही जेव्हा भक्ताकडे जातो कधीतरी बरं वाटाव म्हणून तेव्हा भगत सुद्धा आपल्याकडून कोंबड्याचा आणि बकऱ्याचा बली मागतो लक्षात घ्या तो कधी वाघाचा किंवा हत्तीचा बली मागत नाही त्याच कारण एकमेव आहे की तो ताकदवर हो आहे आणि तेवढी ताकद आपल्याला निर्माण करायची वाघासारखी हत्तीसारखी ताकद ही आपल्या मध्ये आली पाहिजे कोंबड्या बकऱ्या सारखा का राहून चालणार नाही लक्षात घ्या आणि म्हणून नऊ तारखेला आम्ही एकत्र येतो एकच सण असा आहे आमचा की जो जगात साजरा केला जातो आणि जगामध्ये नऊ तारीख हा एक आपल्या समाजाचा सण साजरा केला जातो असा कुठला कुठलाही सण नाही की जो जगामध्ये साजरा होतो परंतु ती अस्मिता आहे आपल्याला आपलं अस्तित्व टिकवायचं आहे मी सर्व या ठिकाणी बसलेल्या व्यासपीठावर सन्मान मनापासून धन्यवाद दे काही नाही आणि म्हणून आपण जागृत राहिलं पाहिजे आपण जागृत असलो तर कोणाची हिंमत नाही ना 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 आणि म्हणून ना आपल्यामध्ये वाघासारखी हत्तीसारखी ताकद आली ता पाहिजे ज्यांचा उल्लेख केला विशेष करून की मुंबईच्या भल्यासाठी या शहरांच्या भल्यासाठी आपला बली दिला जातो मोठे मोठे प्रकल्प आपल्याकडून जाते जाते कोणामध्ये बली दिला जातो आणि त्यासाठी एकत्र येण्याची गरज आहे आपल्याला संघटित राहण्याची गरज आहे आणि म्हणून आपला जो काही निसर्गपूजक समाज आहे त्या समाजाला मी मनापासून धन्यवाद देतो कारण दोनच मिनिटं होते आणि या ठिकाणी मी थांबतो जिंदाबाद सर्वांना